हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ॲक्च्युली मी स्वागत तर करते किंवा या व्लॉगची सुरुवात तर करते, बट आपला जो कालचा व्लॉग होता किंवा क्रूजवर मी जे गेली होते तर त्याचा एंड इथे होतं आहे, या ट्रिपचा एंड इथे होतो आहे, फक्त क्रूजच्या, ओके, फेरीचा. तर मुंबई टू मांडवा म्हणजेच एम टू एम फेरीने आम्ही हा प्रवास केला. अत्यंत सुंदर प्रवास झालेला आहे आणि खूप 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 छान एक्सपिरियन्स, खूप छान मेमरी आमच्या गाठीशी बांधली गेलेली आहे या वर्षाकाठी दोन हजार तेवीसच्या. तर सुंदर असा प्रवास झाला आणि आता इथून पुढचा आपला प्रवाससुद्धा होणार आहे एक्सायटिंग असा. तर इथे आता क्रूजवरून आमची जर्नी संपते आहे आणि तिकडून आम्ही मांडव्याहून जातो आहे आता अलिबागला. सो अलिबागला गेल्यावर आम्ही होमस्टे बुक केलं होतं, कारण बरंच आम्ही लेट आमची बुकिंग केली होती, त्याच्यामुळे आम्हाला हॉटेल्स वगैरे म्हणजे प्रॉपर असे हॉटेल्स वगैरे नाही मिळाले बुकिंग. तर एक होमस्टे होता, माझ्या भावाने मग मॅनेज करून दिलं ते त्याच्या फ्रेंड थ्रू. तर ते होतं, बट अतिशय सुंदर होतं तेही, अगदी हॉटेल्सप्रमाणेच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला आधी वाटत होतं की होमस्टे म्हणजे असं साधंसंच काहीतरी असेल, बट तसं नव्हतं, एकदम सुंदर आणि छान होतं. तर याची सगळ्याची टूर मी तुम्हाला काय म्हणतात त्याला, रूम टूर वगैरे ती तुम्हाला मी पुढे या ब्लॉगमध्ये देईलच. सो स्टे ट्यून. आणि मग आम्ही आलो, खूप दमलेलो होतो ना त्या दिवशी, खूप म्हणजे दिवसभर प्रवास झाला, नऊ वाजता आम्ही नाशिकवरून निघालो होतो. तर त्यानंतर मग आम्ही पहिले तर ठरवलं की पेटपूजा करून यायची. सो आम्ही निघालो आत्ता बाहेर, इकडे माझ्या रूमची विंडो आहे, सो मी तुम्हाला ते नंतर पुन्हा एकदा दाखवेलच. तर आम्ही आत्ता बाहेर निघालेलो आहोत आणि म्हटलं चला आता जेवणच करून घेऊ डायरेक्टली, काही चटरपटर खाण्यापेक्षा. आणि अलिबागला आलो आहोत, अलिबाग सिटीमध्ये आहोत, सो फिश तो खाना बनता ही है. तर आम्ही इथलंच मग बघितलं रेटिंग्स वगैरे हॉटेलच्या कसा काय, तर <clears throat> परंपरा हॉटेल आहे, तर तिथे आम्ही गेलो. तिथे काहीतरी महोत्सव पण चालला होता, फिश महोत्सव वगैरे. तर ते काय आम्ही फारसं ऑर्डर केलं नाही, बट एक थाळी प्रकार त्यांना विचारलं तुमची स्पेशालिटी काय, ते म्हटलं थाळी वगैरे. तर मग त्यांनी बरेचसे काय काय प्रकार सांगितले होते, तर म्हटलं आपल्या ओळखीचेच घ्यावे, उगाच काही रिस्क नको, एक तर ट्रॅव्हलमध्ये आहोत आपण. मग मी माझ्यासाठी मागे मागवली होती फिश थाळी, स्पेशली कोळंबी थाळी, आणि मग या दोघांनी चिकन थाळीच मागवली, त्यांना तेच फार आवडतं, तर मग त्यांनी तेच मागवलं आणि मी स्पेशल माझ्यासाठी फिश थाळी घेतली. तर मस्तपैकी अशी लुसलुशीत तांदळाची भाकरी होती, त्यामध्ये हे होतं फिश कोळंबी फ्राय होतं, कोळंबीचं क रस्सा होता, त्याच्यानंतर सुकटची चटणी होती. आणि हे हॉटेल पण खूप सुंदर होतं. सोलकढी असतेच आणि कसली तरी बुर्जीसुद्धा होती. तर असं सगळं मेन्यू हा होता. ही चिकन थाळी आहे, त्यामध्ये पण सोलकढी होती आणि माझी जी फिश थाळी होती त्यामध्ये पण सोलकढी होती, शिवाय तांदळाची भाकर होती मस्तपैकी, अगदी नरम लुसलुशीत पांढरी एकदम. तर असा काहीसा मेनू होता आणि मस्त आम्ही पोट भरून या जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे मस्तपैकी. जेवण तसं ओके ओके होतं, असं फार हाय क्वालिटी किंवा एकदमच भारी होतं असं मी नाही म्हणणार, ठीक होतं.
पण छान होतं. त्यानंतर आम्ही मग गेलो जवळच असलेल्या अलिबाग बीचवर. हे मेन बीच आहे अलिबागचं आणि अंधार पडला होता, म्हणजे जवळजवळ आठ एक तरी वाजले असतील आम्हाला इथे जाण्यासाठी, आठ साडेआठ. आणि पूर्ण म्हणजे भरलं होतं समुद्र, भरतीचे टाईम होता. सो तिथे जे वॉल कंपाऊंड बांधलेलं आहे ना तिथपर्यंत पूर्ण आलं होतं, त्यामुळे कोणालाच आतमध्ये जाण्याचा चान्स नव्हता. सगळे काठाशीच आपले बसलेले होते, वाळू वगैरे तर काही दिसतच नव्हती. मग इथं थोडा वेळ एन्जॉय केलं, काही व्हिडिओज काढले आणि त्याच्यानंतर मग आम्ही असेच किनाऱ्या किनाऱ्यावरून, त्यांनी ॲक्च्युली एक प्लॅटफॉर्म बांधलेला आहे ना, तर तिथून आम्ही चालत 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 पुढे गेलो आणि खूप पुढे गेल्यानंतर मग आम्हाला एक ठिकाण छान असं भेटलं. तिकडे वाळूसुद्धा दिसत होती, समुद्र किनारा असं म्हणजे सपाट होतं तिथे जागा जिथे आम्ही जाऊ शकत होतो वाळूवर. कारण स्वराला असं झालं की आता आलोच आहे समुद्रात तर आपण जात का नाही आतमध्ये. तिला म्हटलं बाई असं नसतं, आपला किनारा असतो, वाळू वगैरे असते, त्यावर जाय जायचं असतं, असं मध्येच पाण्यात नसतं घुसायचं आणि रात्रीचं तर नाहीच नाही. मग आम्ही पुढे पुढे चालत गेलो आणि आम्हाला छान असा किनारा भेटला. सो तिथं आम्ही एकदम छान पुन्हा एन्जॉय केलं, छानपैकी निवांत भटकंती केली. ॲक्च्युली किनाऱ्यावर वॉक घेतला, कारण जेवणही तुडुंब झालेलं होतं. आणि दुसरी गोष्ट, जसं मी तुम्हाला काल सांगितलं, जर कोणी कालचा ब्लॉग बघितला नसेल क्रूजचा माझा, तर नक्की नक्की पाहून घ्या, कारण तो ब्लॉग एकदम छान झालेला आहे. मला होईल तेवढी माहिती आहे तेवढी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. आणि शिवाय माझं एक स्वप्नसुद्धा पूर्ण झालं, त्यामध्ये मी ते तुम्हाला सांगितलं आहे. सो नक्की तो ब्लॉग तुम्ही पहा. आणि माझं एक दुसरं स्वप्न होतं ते म्हणजे रात्रीच्या वेळी समुद्रकिनाऱ्यावर बसायचं किंवा फिरायचं, तर तेही या निमित्ताने पूर्ण झालं. अलिबागला तशी मी हजार वेळा आली असेल, खूप खूप वेळा आलेली आहे अलिबागला, पण यावेळी वेगळा एक्सपिरियन्स घेतला तो म्हणजे क्रूजने येण्याचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळी, रात्रीच्या वेळी मी कधी अलिबागमध्ये थांबली नव्हती, स्टे केला नव्हता. सो यावेळी आम्ही स्टेसुद्धा केला आणि अगदी रात्री म्हणजे नऊ दहा वाजेपर्यंत आम्ही इकडेच होतो. क्रिसमसच्या आदली रात्र होती, त्याच्यामुळे जरा वातावरण पण छान होतं एकदम. सो खूपच मस्त आणि एन्जॉयसुद्धा आम्ही केला. सो खूप दिवसांनी असा निवांत शांत वेळ, फॅमिली टाईम आम्ही किनाऱ्यावर, समुद्र किनाऱ्यावर घालवून मग पुन्हा आमच्या रूमकडे आलो. आणि हे आहे श्री कॉटेज. ॲक्च्युली मोठा बंगलो आहे आणि स्वतः जे त्यांचे ओनर आहे ते या खालच्या बाजूस म्हणजे राहतात इकडे, आणि त्यामुळे व्यवस्थित त्याचं केअर वगैरे ठेवली जाते. इकडून आम्ही आलो होतो आणि हा मोठाच्या मोठा तीन मजली बंगला आहे आणि त्यामध्ये जवळजवळ सहा त्यांनी रूम असे म्हणजे टुरिस्टसाठी ठेवलेले आहेत. आणि एकदम आतमध्ये जर गेलात ना हॉटेलसारखा फील तुम्हाला येईल. आधी मलाही शंका होती, बट जेव्हा मी हे पाहिलं ना तेव्हाच समजलं की नाही, हे काहीतरी भारी आहे. सो इथपर्यंत वरपर्यंत त्या रूम्स आहेत या बाजूला सगळ्या, आणि एक समोर पण मोठी रूम आहे. म्हणजे खूप सारे बॅचलर्स किंवा खूप मुलं मुली जर आले तर त्यांच्यासाठी मोठी रूम त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तर असा हा काहीसा बंगलोचा किंवा कॉटेजचा लुक आहे. आपल्या रूम समोरचा पॅसेज जो आहे, जो मी तुम्हाला आधीही दाखवला, तर रात्रीच्या वेळीच मी ते शूट करून ठेवलं होतं, तीच क्लिप अटॅच करते कारण सकाळी खूप गर्दी होती, त्यामुळे मला तिथे नाही शूट करता आलं पुन्हा. तर हा आपल्या रूमच्या एक्झॅक्ट समोरचा पॅसेज आहे आणि प्रशस्त आहे गॅलरी, अशी व्हिडिओमध्ये जरी छोटी दिसत असली. इकडे त्यांनी चार पाच टेबल्स लावले होते, म्हणजे आपल्याला जर बाहेरही बसायचं असेल चहा पाण्यासाठी तर तेही. आणि ही जी समोरची रूम दिसते ती एकदम मोठी रूम आहे, म्हणजे तुम्ही अगदी दहा जणंसुद्धा आले ना तरी तिथे स्टे करू शकता. आणि छान असं त्यांनी ही मॅट वगैरे टाकलेली आहे, म्हणजे एकंदरीत एक वातावरण ॲम्बियन्स एक ॲम्बियन्स तयार होतो आणि छान लायटिंग्स वगैरे केलेली आहे. हे बापले खाली उभे होते आणि मी तुम्हाला सांगितलं की ही माझ्या रूमची विंडो आहे, फ्रेंच विंडो, मोठी विंडो. तर फर्स्ट फ्लोअरलाच आमची रूम होती, डिलक्स रूम होती. आणि त्यानंतर मग हा खालचा परिसर रात्रीचा असा दिसतो. एंट्रन्सचा आहे हा परिसर बंगल्यातून आत आल्यावर किंवा होमस्टेमधून, आणि झोपाळा वगैरे ठेवलेला आहे.
सो हा आहे नेक्स्ट डे, दुसरा दिवस आहे आमचा अलिबागमध्ये. तसं काल आम्ही म्हणजे संध्याकाळून आलो इकडे, मग बीचवर वगैरे गेलो रात्रीचे. आणि नेक्स्ट डे आता मॉर्निंगला चेकआउट करतोय, बारा वाजलेले आहेत. सो दोघे ते गेलेत खाली. तर तुम्हाला आता पटकन दाखवते ही रूम कशी आहे ती आपली. छानपैकी होमस्टे आहे पण तितका सुंदर आणि छान आहे, मस्त आहे एकदम, म्हणजे स्पेशियस आहे, असं कंजेस्टेड नाही वाटलं किंवा काहीच नाही, मस्त वाटलेलं आहे. सगळ्या सोयी पण आहे तिथे. तर तुम्हाला देते मी आता आपली रूम टूर. मी आधी होम टूर बोलले का? It's okay, चलो. माझा पण हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, पहिल्यांदाच मी या गोष्टी करते. सो रूम टूर चला बघूया. ओके, सो आत्ता आले आहे मी आतमध्ये आणि एंटर कर केल्यावरच इकडे आहे थोडंसं छोटंसं स्टोरेज आणि काही डिश वगैरे दिलेले आहेत. आट एक मेनू कार्डसुद्धा ठेवलं होतं, ते आमच्याकडून इकडे खाली पडलेलं आहे. सो त्याच्यावर आपण काही ऑर्डर करू शकतो, हे नाही प्रोव्हाइड करत बाहेरून. आणि हा छोटासा स्टोरेज, त्यामध्ये उशी आणि वगैरे सगळं आहे, ड्रॉवर आहे, तर चार्जरच्या वायर्स वगैरे आपण ठेवू शकतो, ते आम्ही सगळं आता काढून नेलेलं आहे. त्याच्यानंतर या बाजूला आहे सोफा, सोफा आणि सोफ्याच्या नंतर इकडे टी व्ही, ए सीचं रिमोट वगैरे, इकडे वायफाय वगैरे सगळं आहे.
इकडे दिलेलं आहे बेड, किंग साईज बेड आहे, मस्त तीन लोक आरामशीर झोपू शकतात. आणि खाली पण त्यांनी गाद्या वगैरे प्रोव्हाइड केलेलं आहे एक्स्ट्राची, कोणाची कोणाला वाटलं तर त्या बाजूला. आणि हे मस्त असं मऊ ब्लँकेट वगैरे. इकडे मोठी खिडकी आहे, ती तुम्हाला दाखवते. इकडे आल्यावर इकडे आहे बाथरूम, डस्टबिन वगैरे. आणि इकडे आहे मी. इकडे मोठा असा आरसा, लाईट्स वगैरे व्यवस्थित छान असे टॉवेल्स पण दिलेले आहेत, ड्रेसिंग टेबल, इकडे पण खिडकी आहे आणि इकडे असं घरं आहेत. आणि मस्त एकदम निसर्गरम्य आहे, आजूबाजूला सगळी झाडं, वॉश बेसिंग, डेटॉल वगैरे. आणि हे आहे बाथरूम. सो बाथरूममध्ये इकडे कमोड, टॉवेल वगैरे दिलेलं आहे सगळं, बॉटल, शॉवर, गिझर, सो असं छान सगळं आहे. आणि हा रूमचा सॉरी ही रूमची गॅलरी दाखवते. हे बघा, मोठी अशी गॅलरी, एवढी मोठी अशी गॅलरी. तिकडे मोठी गॅलरी होती मग असं खाली इकडे पार्किंग वगैरे. इथे आहे ए सी आणि फॅन. तर अशी आहे ही पूर्ण रूम आपली. होमस्टे आहे बट एकदम मस्त हॉटेलसारखाच फी फील येतं, त्याच्यामुळे छान वाटतंय. सो अशी आहे ही रूम आमची अलिबागमधली. अलिबागपासून पाच मिनटाच्या अंतरावर, अलिबाग बीचपासून पाच मिनटाच्या अंतरावर आहे. कुरुळ म्हणून ठिकाण आहे, तिथे हा होमस्टे होता आमचा. बट तुम्हाला वाट म्हणजे होमस्टे असं वाटणार नाही, साधंसुद्धा काही नाही आहे, हॉटेलसारखं सगळं तामझाम आहे आणि वायफाय आहे, त्याच्यामुळे तर काही टेन्शनच नाही आलं. सो असं होतं, कसं वाटलं नक्की सांगा. चला आता आम्ही इकडून निघतो आणि आता फिरायचे आपल्याला दोन तीन बीच आणि त्यानंतर संध्याकाळी मग पुढचं प्रस्थान. चलो.
आणि इकडे खूप साऱ्या राईड्स पण आहेत. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, बनाना राईड आहे, राऊंड काहीतरी बलून राईड आहे आणि बोट पण आहे, होडी पण आहे. बट आता आम्ही म्हटलं एवढ्या होडीत मोठ्या बसून आलो, होडीत म्हणते क्रूजवर किंवा शिपवर बसून आलेलो आहे, तर कशाला इथे आम्हाला बघताना खूप डेंजर वाटते, बट तरीही म्हटलं बघूया, म्हणजे मिस्टर म्हणतायत बसूया, माझी डेअरिंग नाही होते, बट तरी बघू आता काय करायचं ते. ओके, सो थोड्या वेळाने जर स्वराला सांगेल.
मोबाईल गेला तर पडला तर काय कराल?